मुंबईत अकरा लाख दुबार मतदार असल्याची धक्कादायक माहिती प्रारूप मतदार यादीतून उघड झाली आहे. यामध्ये सर्वाधिक दुबार मतदार पश्चिम उपनगरात आहेत. विशेष म्हणजे यातील एक लाख मतदारांची नावं तीन ते चार ठिकाणी आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीत हा प्रश्न निकाली काढण्याचे मोठं आव्हान आयोगासमोर आहे. दरम्यान दुबार मतदारांना नाव वगळण्यासाठी एक संधी दिली जाणार आहे. त्यानंतर महापालिकेकडून पाच डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. मुंबई शहरात दोन लाख त्र्याहत्तर हजार दुबार मतदार आहेत. पश्चिम उपनगरात चार लाख अठ्ठ्याण्णव हजार दुबार मतदार आहेत. पूर्व उपनगरात तीन लाख एकोणतीस हजार दुबार मतदार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.